कोर्नेट ओढलाय.
अगं इके
पुढे सरकी.
अशी का करतीस? काय काय तनू
राम.
काय नाही, निवांत.
काय म्हणतेस?
काय म्हणू?
राहणार काय?
नाही बाई, माझं कॉलेज सुरू आहे.
मी येतो मग कॉलेजला.
चल.
काय रशे
काय तुझ्याकडे आले नाही वाढदिवसाला?
येणार आहे की? येणार आहे, येणार आहे. वाढदिवसाला नाही येणार, तुझ्याकडे राहायला येणार आहे.
कर आता.
येणार आता नाही बाई, दुसऱ्याच्या गाडीत.
काय तुझ्या गाडीवरून चल मग.
आता सोडाय पाहिजे का नको?
सोडता सोडा होईला आणि हिला आणला नाही सांग. हे घे वाढदिवसाबद्दल तुला.
मग आणि काय काय
काय नाही बाई, आता जाणार आमच्या गावात.
राहावा की ग, असं का करतायसा?
नाही आता काम. पोरगीचं कॉलेज आहे.
चिरमुरे शपथ आहे तुम्हाला.
पोरगीचं माझ्या कॉलेज आहे सकाळी.
गट्टी फी करणार तो ना आमच्या गावात येऊन जाणार तुम्ही?
वय.
हा
तुम्ही तेवढं बी येत नाहीत आमच्याकडे गरीब लोकांना.
येणार की, येणार की.
8ला.
गरिबांकडे तेवढं बी येत नाहीत कोण.
तुम्ही गरीब आहे
संजय घोडावत.
गरीबच आहे की आम्ही.
तोंड बघा तुमचं.
8 नव राजारामपुरी.
बघा कशी झाल्या तोंड आमची गामाना गामाना.
मैत्रिणीनो, ही गरीब कुणाला वाटते का?
हा.
मी गरीबच आहे स्वभावानं.
काय सांगा लागल्या?
गाडीवरनं जाते नाही तर
खरं बोल, खरं बोल.
खरंच तुझ्यापेक्षा गरीब आहे स्वभावानं.
रंकाळ्यातनं रंकाळ्यातनं जाते राजा.
आम्हाला कागद सुद्धा काढायचं,
हिच्या चेहऱ्यावर कुणीही जाऊ नका, ही गरीब आहे म्हणून.
आम्हाला साधं कोर्नाटोचा कागद काढायचं माहित नाही.
लहान असताना हिनं खूप मला मारलंय, वचकरलंय.
कधी आम्ही कोर्नाटो खात नाही, त्यामुळे कागद काढायचं माहित नाही आम्हाला.
तुम्ही दुसऱ्या मोठ्या ह्याच्यातलं खात आजीला. आवडाय नाही का तुला?
छान
कसाटा खाल्ला नाही.
हा
टोमॅटो खायत नाही, कसाटा खात्या.
हा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि घागरा आणि ब्लाऊज असं शिवायला आलेलं आहे आणि शिवायचं काम चालू आहे. हे बाहेर गेलेले आहे आणि हे त्याच्यावरचं ब्लाऊज आहे. प्रिन्स कट ब्लाऊज त्यांनी शिवलेला आहे. याच्यासाठी सकाळी लवकर आले आणि सकाळी लवकर आले की कामं अशी पटाटा होतात बघा, आणि वेळ झाला की काही कामच होत नाही. मैत्रिणींनो, आज सकाळ सकाळीच मी आलेले आहे दुकानात. सकाळचे वाजले असतील, मी आलेले त्यावेळी वाजलेले होते बघा. मला वाटते 8 8:30 वाजलेले त्यावेळी आलेले. आता 9 9:30 झाले असतील. घागरा शिवायला आलेला आहे लग्नाचा, म्हणजे नवरी मुलगीचा काय नाही आहे पण करवल्यांचा आहे. आणि ब्लाऊज झालेला आहे आणि घागरा फिटिंग करत आहे आता. शुभ सकाळ सर्वांना. आणि आज वार आहे बुधवार.
तर सगळं घरातलं मी तसंच टाकून आलेले, काहीच केलं नाही. नुसतं चहा पिलो आणि आलेलो आहे. आता जाऊन स्वयंपाक वगैरे बनवावं लागणार आहे, कारण हे दुपारी कामाला जाणार आहेत आणि दुकानात काम पण थोडं द्यायचं आहे. मग हे गेले कामाला की मग होत नाही काम द्यायचं, तसं कटिंग वगैरे ते असल्यावरच करून घ्यावं लागतं, म्हणून मी गडबडनं आलेले आहे. चला आता जाऊन म्हटलं की सगळं आवरायचं म्हटलं की खूप वेळ होतो, पण पर्याय नसतो. घरातली कामं सकाळीच आवरलेली बरी असतात थोडा, म्हणजे पटपट होतात. एकदा दिवसभर काम राहिलं की राहिलं, सगळंच करायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, भांडे आहे, धुणं आहे, सगळं तसंच टाकून मी आलेले आहे. श्रेय अजून झोपलेला होता, त्याला उठ म्हणून सांगितलेलं, आता उठून देवपूजा तेवढी कर म्हणून सांगितलेलं. बघूया आता. आता मुलांचं कसं असतं तुम्हाला माहितीच आहे, उठलीत तर उठलीत, नाही तर नाही, म्हणजे केली तर केलीत, नाही तर नाही, आपल्यालाच करावं लागतं. वेळ मिळाला तर देवपूजा करणार, नाही तर राहणारच आज देवपूजा, कारण की दुकानातलं काम पण महत्वाचं असतं. ज्या वेळेत आपण घेतले त्यावेळेत देणं पण त्यांचं महत्वाचं असतं. त्यामुळं आणि लग्नाची कामं काय तटवून चालत नाहीत, इतर कामं कसं इकडे तिकडे झाली तर चालतात. त्यामुळं आलेले आहे, हे बाहेर गेलेले आहेत. आता ब्लाऊज तयार झालेला आहे, त्यांना हुक्क वगैरे लावून घेते ते येऊसपर्यंत, आणि त्यानंतर घागरा फिटिंग करायचा आहे. त्यानंतर अजून 2 ड्रेस एक आहेत, ते पण शिवायचे आहेत ड्रेस. बघूया जेवढं काम होईल 12 वाजेपर्यंत तेवढं करणार आणि जाणार, स्वयंपाक करायचा, जेवायचा आणि मग परत यायचं आहे. परत मग दुपारी हे कामाला जातात त्यावेळी यायचं आहे. मग काय संध्याकाळी गेलं तर चालते. चला लागूया कामाला. हा केवढा मोठा घागरा होता बघा, आणि ती जी मुलगी आहे तिची म्हणजे खूपच अशी बारीक आहे, त्यामुळं तेवढा लहान घागरा तो करावा लागला. तिच्या साईजनं करण्यासाठी पूर्ण ते उसवून काढून सगळं त्यांनी केलेलं आहे. आणि फिटिंग सुद्धा ब्लाऊजला खूप छान केलेले आहेत बघा.
लटकन बघूया.
किती शिलाई घेतली?
400 रुपये.
फिटिंग सकट.
हम्म.
घागरा मोठा होता काय तो?
मोठा आहे.
म्हणजे मला वाटतं XXL होता.
XXL आहे.
त्याचं किती साईज केला होता तुम्ही?
हा,
किती आहे तिची कंबर, किती आहे?
कंबर 25 आहे.
XXLची 25 कंबर केली. अडकवा किती ब्लाऊज? आता काय कट करायला सर?
ड्रेस.
मी इकडे शिवाय चालू आहे, त्यांचं कटिंग चालू आहे.
मैत्रिणीनं आत्ता आलेले मी दुकानातनं आणि आता बनवायचा स्वयंपाक. आता भात एवढा आहे, यालाच काय करणार, कांदा घालून फोडणी मारणार आहे. आणि मटकी आणलेल्या मटकीची रबरबीत आमटी करायची, चपात्या करायच्या आणि त्यानंतर मग आपल्याला 2-2:30 वाजता दुकानात जायचं. अजून कपडे धुवायचे आहेत, भांडे बघू शकता तुम्ही, ढीग पडलेला आहे. सगळं आवरायला 2-2:30 वाजणार. 2-2:30 नंतर मग दुकानात जायला लागणार आहे. टायमिंग दाखवते मी किती झाले तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने.
तू बदल.
12:15 म्हणजे 11:45 वाजलेले आहेत बघा. ह्यावेळी मी दुकानातून आलेले होती आणि टीव्हीची म्हणजे केबलची सुद्धा लाईट गेलेले आहे.
एवढा भात शिल्लक आहे, कशाला मात्रा करायचा.
60-65 रुपये किलो तांदूळ झालेले आहेत. आता हे सगळं असं फोडून घेणार आहे भात, पूर्ण सुट्टा सुट्टा करून घ्यायचा असा. कढीपत्ता घातलेला आहे, मोहरी घालायची, त्यानंतर कांदा घालायचा, चांगलं भाजून घ्यायचं. ह्यात हळद घालायची असते पण मी हळद घातली नाही, आणलेली आहे हळद पण आता ते फोडू कधी म्हणून घातली नाही, राहून दे म्हटलं. मी पांढराच भात असा केलेला आहे. कोथिंबीर हळद यामध्ये तुम्ही घालू शकता, कोथिंबीर काय माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी असा साधाच भात केला आहे. आता मटकीची रबरबीत आमटी करते. त्यानंतर आम्ही जेवायला घेतलेले, हे टायमिंग होतं ते 1-1:30 वाजताचं होतं. आणि हे माझं ताट आहे, श्री बाहेर बसलेला आहे टीव्ही बघा जेवायला. बोला,
काय बोलू?
जेवण कसं झालंय?
चांगलं रे.
बोलवा सगळ्यासनी जेवायला.
जेवायला या.
झालं? दुसरं काय?
काय नाही.
दुसरं काय तर? हा,
काय नाही, काय सगळं जायचं कामाला काय.
ते काय सगळ्यांच्यातच आहे, कामावर जायचं, खायचं, झोपायचं. आणि काय वेगळं विशेष?
काय बी नाही.
नाही, मे महिना आहे,
मी मला आहेच की.
सुट्टीला जाऊन फिरायला.
गणपतीपुळा का मालवण? हाय.
कुठं जाऊ वाटायला तुला?
हा.
तुला कुठं जाऊ वाटायला?
गणपतीपुळा मालवण.
चल जाऊया मग.
जाऊया चल. तिकीट तू काढायचं.
चालत.
चालेल, जाऊ.
हां,
जा तू.
चालत जाऊया की नाही?
मग छोटी माणूस काय?
काय पण दे.
शिळा भात फोडणी मारलाय.
मम्मी.
आवडतं का नाही?